हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला सकाळी सकाळी इकडं देवपूजा आवरून घेतली. सकाळी सकाळी देवपूजा आवरून घेतली. आता वाजलेत ना सकाळचे 8. तर म्हणलं चला आज आजची सुरुवात व्हिडिओची ना देवापासूनच करूया. तर असं देवपूजा आवरली तर बघा चला आमच्या झाडाला आता आत्ताची फुलं लागायला सुरुवात झाली ती. तर चला बघूया. चला आता स्वयंपाक करायला घेऊया. आज सकाळी सकाळी बघा काय झालं होतं माहिती आहे का? सकाळी सकाळी ना आमच्या इथं दारावरती असं दोडकं विकायला आलते ना, आणि एकदम छोटे छोटे आणि कवळी कवळी दोडकं होती बघा. तर म्हणलं चला घेऊया. आज पोरं पण घरीत ना, दिवसभर असं 2-3 वेळा जेवण करायचं होतं. तर म्हणलं चला घेऊया. तर असं बघा सकाळी सकाळी असं दोडका एकदम खिसून घेतला. खिसला की त्याचे छोटे छोटे असं कारलं जसं करतो ना तसंच काप करून घेतले. अगदी छोटे छोटे गोल गोल काप करून घेतले. थोडंसं धना पावडर, थोडीशी बारीक चेचून लसूण टाकला आणि थोडंसं काळं काळं तिखट आणि असे बघा छान असं तेलामध्ये परतून घेतलं. अजिबात पाण्याचा एक टिपकाही न वापर करताना असं मला दोडका बनवायचा होता. खरंच खूप छान असं वाफेवरती बघा छान असं दोडका झालेला आहे. आणि थोडीशी बघा मटकीची डाळ ओली करून टाकलेली मी भिजवून आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट तर या सगळे खायला. आणि गौरी गणपतीची जी केळी होती ना, तर म्हणलं चला खराब होऊन चाललेली, म्हणलं शेळी करडांना ठेवून देऊया. असं बारीक बारीक चिरून ना करडांना शेळीला ठेवायचं चाललं आहे माझं. म्हणलं चला फेकून देण्यापेक्षा शेळी आणि करडं तर खातील. तर परत बघा शेळीला करडाला केळी बारीक चिरून ठेवली की लगेचच मला एक आठवडा झाला फ्रीजमध्ये डबा गच्च भरला होता ना इरजणाचा. तर म्हणलं चला आज लोणी हलवून घेऊया. आणि लोणी हलवून घ्यायला घेतलं बघा. एक तर तास दीड तास ना मला आता इरजणाचा डबा बाहेर ठेवायचा होता, पण आठवणच नाही राहिलं. डायरेक्ट मी बनवायलाच घेतलं, तू लोणी काढायलाच घेतलं. तर असं बघा थोडंसं छान असं मस्त झालेलं आहे लोणी, थोडंसं निघालेलं आहे यावेळेस. आणि ताक पण थोडंसं झालेलं बघा. असले छान छान असं मस्त फुलं यायला लागलेत आता आपल्या झाडाला, अगदी गुलाबासारखे दिसणारे फुलं. तर हे बघा आम्ही लहान होतो ना त्यावेळेस आमच्या दारापुढं ना एवढं जर फुलं होती ना आईच्या इकडं असताना. आणि आता म्हणलं तर बघा आणि इकडं कर्दळीला पण फुलं यायला लागलेत. आणि हे जे घेवडा लावला होता ना मी, तर ते एवढा झालेला आहे बघा. आता सगळं तेवढ्या जर कळा आल्यात ना तर इकडं सगळ्या भरपूर अशा कळ्याच कळ्या आल्यात. आणि देवाला बघा देवपूजा करताना फुलं असल्याशिवाय छान वाटत नाही. आणि मला तर देवपूजा करू वाटत नाही फुलं असल्याशिवाय. एवढी छान अशी फुलं आलेली आहेत आमच्या झाडाला. आणि आता अलीकडं अलीकडं बघा एवढं जर ऊन वाढायला लागले ना तर बापरे भरपूर असं ऊन वाढायला लागले.
सव्वा सहा. चला, आता आज ना लवकर स्वयंपाकाला लागायचं आहे. स्वयंपाक ना लवकर करायचं आहे ना. शेळ्यांची बघा झाडं लोटून काढलं ना, परत एकदा त्यांना खायला आणि मग अशी भांडी वगैरे घासली. आता पोरं घरी असल्यामुळे ना अक्षता माऊली अशी भांडी पडतात ना, सकाळी पण तेवढीच आणि संध्याकाळी पण तेवढीच. आणि आता फिरून फिरून आले असं माऊली बाळ. आणि आता झाडून लोटून झालं. आता वाजलेत ना संध्याकाळचे 6:15. चला म्हणलं आज आमच्याकडे समधीकडेच भारतातूनच दिसणार आहे ना आज सगळीकडे ग्रहण आहे. तर असं बघा झाडून लोटून काढलं ना, परत एकदा असं गवत घातलं वैरण सरडांना शेळीला. चला, आणि आता आत्यांना थोडंसं बरं वाटायला लागलं. आत्ता बाहेर येऊन बसल्यात आहे ना, बरं वाटतंय का? काय चाललंय तुमचं? काय चाललंय?
चंद्रग्रहण आज.
हो, आज चंद्र
चंद्राला खाऊन टाकतो आम्ही, त्याला भीती वाटायला लागली आम्हाला.
हो, आज चंद्रग्रहण आहे.
काय नसतं तसं, तसं काय सुद्धा नसतं. सगळी अंधविश्वास आहे ते, सगळं अंधश्रद्धा आहे.
कोणी सांगितलं तुला?
फक्त ती एवढं डोळा तेवढंच आहे की फक्त तेवढं डोळ्याने बघायचं नसतं, काळ्या कलरचा गॉगल घालून बघायचं असतं एवढंच.
हा बरं, बघा अक्षता असं म्हणते, अक्षताचं असं म्हणणं आहे आणि भैयाचं आणि माऊलीचं तसं म्हणणं आहे.
बघूच
व्हिडिओ मध्ये सांगा कुणाचं बरोबर आणि कुणाचं चूक आहे.
आमच्या दोघात.
हा.
<laughs> काय बापरे, मस्ती चालली ह्यांच्या इकडं. चला आता स्वयंपाक बनवायचंय मला. चला आता स्वयंपाक करायचा आहे ना. आणि आता आत्यांना बिगर साखरेचा चहा बनवायचा आहे, त्यांना चहा प्यायचा आहे ना, तर बिगर साखरेचा चहा बनवायचा आहे त्यांच्यासाठी. बघा बिगर साखरेचा चहा बनवला आहे ना, तर अजिबात साखर वगैरे टाकली नाही, नुसतं दूध आणि पावडर असं टाकलेलं आहे मी. तर त्यांना ना दुधाचा चहा म्हणजे साखरेचा चहा प्यायचा नाही ना, नुसता दुधाचा चहा असा बिगर साखरेचा. झालाय का गोड आत्या? आज आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे ना, तर सकाळ धरणं बघा पोरं असं हरखून गेलेत आणि माऊलीच्या पप्पांची पण वाट बघत होते. तर काल गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं होतं तर राहून गेलं होतं ना असंच. आणि आज बघा बापूने लगेच गाडी बाहेर काढली ना, असं पोरं इतकी कालवा करत होती ना, तर मी आवाज बंद केलेला आहे. बापरे, लई कालवा करत होती आणि लई खुश झाली होती, मी जाणार आणि तू जाणार, मी गणपती घेणार आणि तू घेणार, असं त्यांचं चाललं होतं. असं माऊलीचे पप्पा आले ना बघा, हसतच गाडीत बसले लगे लगे जाय.
चालले विसर्जन करायला गणपती.
गणपती बाप्पा विसर्जन करायला चाललेत. आमचं आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. तर काल राहून गेलत ना, आज आज चाललेत विसर्जन करायला.
आज चंद्रग्रहण आहे.
गणपती बाप्पा ही रडत होता.
होय, तुम्ही पण रडत होता का?
हा, रड- रड- हा, आम्ही पण. आता आम्ही दोघं पुसून बसलो आम्ही.
आता ही पण रडायला लागली.
होय, बर बर, जावा आता रिक्षात.
येताना पण येताना.
परत आज पण तेच झालं बघा, स्वयंपाकाचा टायमिंग आणि मला स्वयंपाक करायचा होता आज लवकरच ना, तर स्वयंपाक करायला घेतला मी. तर असं बघा लगेचच बचत गटाच्या मॅडम आल्यात ना, तर दोघीजणी आल्या होत्या. तर मला सारखं 5-5 मिनिटाला बाहेर बोलवत होत्या ना. तर कालचा हिशोब आणि आजचा हिशोब असं गोंधळ चालला होता. आणि आज सकाळपासून ना माऊलीला टोमॅटोची चटणी खायची होती, असं सकाळीच खायचं होतं ना, तर मला मी सकाळी बनवलंच नव्हतं. तर म्हणलं चला आता संध्याकाळच्या जेवणात बनवूया. तर असं जेवणात बघा टोमॅटोची चटणी बनवलेली आणि परत डाळ कांदा बनवलेला. असं बाहेर जा ये जा ये करत ना मी भाज्या बनवून घेतल्या, परत लगे भाकरी बनवून घेतल्या. आज ग्रहण होतं ना, म्हणलं चला आज लवकर स्वयंपाक बनवूया आणि लवकर जेवणासाठी. तर बराच गोंधळ असा होता ना आज. तर या सगळे जेवायला.